और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहाड रेल्वे स्टेशनच्या बाहेर लावलेल्या फलकावर हिंदीत शहाडऐवजी शहद असं चुकीचं लिहिल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने कडाडून आक्षेप केलाय. शुक्रवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे अंबरनाथ दौऱ्यावरून परतताना शहाड येथे थांबले होते. त्यावेळी उल्हासनगर मनसे कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. याच दरम्यान राज ठाकरे यांच्या नजरेत स्टेशन बाहेरील फलक पडला. शहाडऐवजी शहद असं लिहिल्याचं पाहताच त्यांनी कार्यकर्त्यांना प्रश्न केला. स्थानिक मनसे अध्यक्ष संजय घुगे यांनीही रेल्वे प्रशासनाची चूक असल्याचं सांगितलं. यावर राज ठाकरे यांनी त्वरित कार्यकर्त्यांना लेखी निवेदन देऊन नाव दुरुस्त करण्याचे निर्देश दिले. यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी शहाड स्टेशनवरील अधिकाऱ्यांना भेटून दोन दिवसांच्या आत बोर्डावरील चुकीचे शब्द बदलण्याची मागणी केली. तसेच जर सुधारणा झाली नाही तर मनसेच्या शैलीत आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
शहाड गाव आहे आणि त्या शहाड गावावरनं या स्टेशनला शहाड हे नाव पडलं होतं. परंतु शा आता आपण कल्याणला गेलो तर कल्याण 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 लिहिलं जातं. हिंदीमध्ये कल्याण, मराठीत कल्याण आणि इंग्रजीमध्ये सुद्धा कल्याणच आहे. विठ्ठलवाडीला जर गेलो तर मराठीत विठ्ठलवाडी, हिंदीत पण विठ्ठलवाडी आणि इंग्लिशमध्ये पण विठ्ठलवाडीच आहे. परंतु रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी काय केलं, शहाडचं शहद करून टाकलंय. शहद कशावरनं दिलं प्रशासनालाही माहीत नाहीये. शहद हे नाव काय पडण्याचं कारण नाहीये, तरी सुद्धा आज सन्माननीय राजसाहेब जात असताना त्यांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की हे शहद कशासाठी पाहिजे आणि हे शहद नाव काय आहे. शहद म्हणजे मध होतं हिंदीमध्ये, परंतु या चुकीच्या नावामुळे या शहरचं आणि शहराचं नाव खराब होतंय. तर त्यामुळे तात्काळ मराठीत पण शहाड, हिंदीत पण शहाड आणि इंग्रजीमध्ये शहाड असं असलं पाहिजे. ते करण्याची विनंती आम्ही आज रेल्वे प्रशासनाला केली आहे. दोन दिवसाचा अल्टिमेट दिलाय. जर त्यांनी दोन ते तीन दिवसात बदली केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपली रिएक्शन देईल.
आज आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा इथे दौरा होता अंबरनाथला. आमची ती मिटिंग घेऊन आणि नंतर ह्या मार्गाने जेव्हा जात होते तिथे आम्ही माझ्या कार्यकर्ते सहकार्यासह आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी जेव्हा तिथे थांबले, उतरले, तर त्यांचंही लक्ष गेलं की हे स्टेशन कुठलं असं त्यांनी विचारलं. तेव्हा त्यांनी बघितलं की शहाड शहद आणि शहाड म्हणजे इंग्लिशमध्ये शहाड होतं. तर ते बोलले शहाड ठीक आहे समजलं, पण शहद काय? आम्ही बोललो साहेब ते हिंदीमध्ये लिहिलेलं आहे. बोलले हिंदी कशाला इथे?
तर त्या दृष्टीने जेव्हा साहेब गेले तर आम्ही ते फोडणारच होतो, काढणार होतो, परंतु आमचे गोपनीय शाखेचे जे होते पोलीस अधिकारी त्यांनी सांगितलं की अगोदर प्रशासनाला एक पत्र द्या, पत्र देऊन त्यांना एक विनंती करा आणि त्यांना सांगा की, आणि त्यांनी जेव्हा रेल्वे प्रशासनाशी बोलले तर ते बोलले ठीक आहे आम्हाला निवेदन येऊ द्या, निवेदन आले की आम्ही दोन दिवसात ते काढतो. रेल्वेच्या स्टेशनवरचं जे आहे शहद लिहिलेले हिंदी अक्षर, ठीक आहे तुम्ही डी आर एमची जेव्हा मान्यता येईल त्यावेळेला तुम्ही ते काढा, त्याच्यात सुधारणा करा, परंतु महानगरपालिकेच्या हद्दीतलं जे आहे शहाड आणि शहद, तर त्याच्यातला जो शहद हा जो हिंदी शब्द आहे तो तुम्ही तात्काळ काढा असं तर आम्ही याच्यात विनंती केलेली आहे. आणि दोन दिवसात जर तो जर शहद हा शब्द जर तात्काळ काढला नाही तर मनसेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, त्याचा जो काही परिणाम होईल त्याला रेल्वे प्रशासनच जबाबदार असणार.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.